लग्नाच्या सीझन मध्ये जास्तीत जास्त प्रिंटेड साड्या म्हणजे डेली वेअरच्या ज्या साड्या असतात त्या विकल्या जातात. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आहेरच्या साड्यांसोबत सोबत मेन्स लोकांना, पुरुष लोकांना आपण शूटिंग शर्टिंग देत असतो. तर शूटिंग शर्टिंग फक्त एकशे शहात्तर रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये असणार आहे. मंडळी, तुम्हाला इथून होलसेल मध्ये घ्यायचंय आणि बाहेर जाऊन तुम्हाला डबल मार्जिन मध्ये शूटिंग शर्टिंग सेल करायचंय. तर चला एकशे शहात्तर रुपयाचं शूटिंग शर्टिंग कसं असणार आहे ते व्हिडिओमध्ये आपण थोडंसं कव्हर करूया. तर मंडळी, तुमच्यासाठी खास एकशे शहात्तर रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये मी तुम्हाला शूटिंग शर्टिंग दाखवणार आहे. पहिलं तर बघून घ्या, पहिलं जे कलेक्शन आहे ज्यामध्ये तुम्हाला या पद्धतीने जे कॉम्बिनेशन आहे ते मिळणार आहे. म्हणजे की ग्रे कलर आहे वाटतं आणि ब्लॅक कलरचा शर्ट यामध्ये पॅकेजिंग म्हणजे शर्टचा कपडा असणार आहे. किती मीटरचा आहे, काय आहे, पूर्ण तुम्हाला यामध्ये डिटेल्स मिळत असते. तुम्ही बघू शकता पॅकेजिंग पण खूपच बेस्ट आहे, क्वालिटी खूप छान यामध्ये तुम्हाला मिळून जाते. यामध्ये तुम्हाला दहा बारा पीसचं एक सेट असतं, त्या पद्धतीने तुम्हाला कंपल्सरी सेट टू सेट घ्यायचं आहे. जर तुमच्या डोक्यात असेल ना का एक व्यवसाय स्टार्ट करायचा, बिझनेस स्टार्ट करायचा, तर तुम्ही हा व्यवसाय सुद्धा स्टार्ट करू शकता. कारण की लग्नाच्या सीझन मध्ये खूप जास्त मागणी असते. लोक एक दोन नाही तर तब्बल पाचशे हजार पीस यामध्ये घेऊन जातात, म्हणजे की शूटिंग शर्टिंग मध्येच, कारण की देवाणघेवाण आपल्याकडे कंपल्सरी पहिल्यापासून चालत आली आहे म्हणून. त्यामध्ये दुसरं कलेक्शन तुम्ही बघू शकता, खूप सुंदर यामध्ये पण कॉम्बिनेशन आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला यामध्ये दिलेला आहे आणि कपडा पण खूप बेस्ट आहे. ते किती मीटरचा असणार आहे, काय मीटर असणार आहे, तुम्हाला याच्यामध्ये जे आहे पूर्ण डिटेल्स मिळून जाते. तुम्ही बघू शकता प्लेन कपडा आहे, खूपच सॉफ्ट, म्हणजे यामध्ये वेगवेगळी क्वालिटी येते. रिऑन असेल, कॉटन असेल किंवा वेगवेगळे प्रकार येतात शूटिंग शर्टिंग मध्ये, त्या पद्धतीने तुम्हाला मिळत असते. आणि कॉम्बिनेशन बऱ्याच लोकांना नाही कळत, तर कॉम्बिनेशन साठी असं सॅम्पलिंग त्यांनी करून ठेवलेलं आहे. आता आपण प्लेन बघितले, त्यानंतर थोडं प्रिंटेड कडे वळूया. यामध्ये पहिले तर तुम्हाला मी पोस्टर दाखवते म्हणजे तुम्हाला लवकर लक्षात येईल. यामध्ये प्रिंटेडचं जे आहे शर्ट मिळणार आहे, प्लेन तुम्हाला या ठिकाणी पॅन्ट मिळून जाणार आहे, म्हणजे पॅन्टचा कपडा आहे, एवढं लक्षात घ्या. यामध्ये तुम्हाला असं जे आहे कॉम्बिनेशन मिळत असं तुम्ही बघू शकता, प्रिंटेड मध्ये शर्ट आहे आणि प्लेन मध्ये तुम्हाला पॅन्टचा कपडा मिळणार आहे. म्हणजे की तुम्हाला लक्षात घ्या, जर तुम्हाला जर व्यवसाय याच्यामध्ये करायचा असेल आणि माहिती नसेल तुम्हाला की नेमकं शूटिंग शर्टिंग मध्ये काय कपडा ठेवायचा किंवा पॅकेजिंग कशी ठेवायची, तर हे सुद्धा इथे आल्यानंतर तुम्हाला माहिती मिळतं. चला आपण हे आहेरांच्या हिशोबाने बघितलं, थोडं जवळच्या व्यक्तींना पॅकेजिंग पण बेस्ट मिळणार आहे आणि कपडा सुद्धा खूप छान मिळणार आहे. तुम्ही बघू शकता पॅकेजिंग खूप छान आहे. यामध्ये तुम्हाला पूर्ण जे आहे Ajmera Fashion कडूनच म्हणजे की असे सुंदर पॅकेजिंग मिळत असते. हे पहा, या पद्धतीने तुम्हाला सुंदर जो आहे कपडा मिळत असतो या ठिकाणी होलसेलमध्ये. आणि पॅकेजिंग जेवढी तुम्ही पाहुण्यांना चांगल्या चांगली देणार, आणि जर तुम्हाला तुमच्या दुकानात असे ठेवायचे असेल तर तुम्ही असे हँगिंग करून सुद्धा ठेवू शकता, कारण इम्प्रेशन खूप जास्त महत्वाचं असतं व्यवसायामध्ये. त्यानंतर आपण दुसरी पॅकेजिंग बघूया, ज्यामध्ये तुम्हाला प्रिंटेड आणि प्लेनचं पण यामध्ये कॉम्बिनेशन मिळत असतं. तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदर आहे. यामध्ये पण तुम्हाला जे आहे बारकोडचं सिस्टम दिले गेलं असतं. यामध्ये किती पीसचं सेट आहे ते मिळणार आहे, शर्ट पॅन्ट असं लिहिलेलं आहे आणि किती पीसचं सेट असणार आहे हे सुद्धा पूर्ण यामध्ये डिटेल्स मिळते.
म्हणजे जर व्यवसाय करायचा असेल तर स्पेसिफिक सीझन वाईज व्यवसाय करा, कारण की लग्नाच्या सीझन मध्ये हे जास्त कलेक्शन विकले जातात. त्यानंतर अजून बघूया, हेवी पॅकेजिंग सोबत तुम्हाला हे कलेक्शन या ठिकाणी मिळते. बघू शकता पॅकेजिंग खूप जबरदस्त यामध्ये मिळते आणि या पद्धतीने तुम्हाला पॅकेजिंग याच्यामध्ये मिळून जाणार आहे. जर तुम्ही पॅकेजिंग पण बेस्ट आणि क्वालिटी पण बेस्ट देत असाल तर तुमचा व्यवसाय वाढलाच असं समजा. या ठिकाणी कमीत कमी फक्त पंचवीस हजार गुंतवायचे, पण जास्त गुंतवले तर तुमच्यासाठीच फायदेदायक आहे, कारण की कस्टमर वेगवेगळे कलेक्शन आणि वेगवेगळी व्हरायटीज आपल्याकडे मागत असतं. या व्यतिरिक्त तुम्हाला या ठिकाणी जीन्स मिळणार आहे, त्या व्यतिरिक्त तुम्हाला टी शर्ट मिळणार आहे, त्या व्यतिरिक्त तुम्हाला शर्ट मिळणार आहे. म्हणजे की मेन्सवेअरचं कलेक्शन घेण्यासाठी लोकांची सुद्धा या ठिकाणी गर्दी झालेली आहे, कारण की लोक कसं आहे ना, लग्नाची शॉपिंग दोन ते तीन महिन्या अगोदरच स्टार्ट करत असतात. तुम्हालाही वाटत असेल की लग्नाच्या सीझन मध्ये आपण आपला व्यवसाय स्टार्ट करावा, ते पण एका ब्रँड सोबत जोडून, तर नक्कीच तुम्ही तुमच्यापर्यंत जो हा व्हिडिओ आलेला आहे तो एकदम बरोबर आहे. व्हिडिओ जर आवडला असेल, तुमच्या मनात असेल की व्यवसाय करायच्या लग्नाच्या सीझनच्या हिशोबाने, तर नक्कीच या ठिकाणी या भेट दिल्यानंतर परिपूर्ण माहिती घ्या आणि आजच आपला व्यवसाय स्टार्ट करा. व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.